ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी बात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली तमिळनाडू राज्यातील तिरुत्तनी गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीताम्मा व वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी हे होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान विद्वान, शिक्षणतज्ज्ञ, तत्वज्ञ, शिक्षक, लेखक व भारताचे राष्ट्रपती होते. ते लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होते. त्यांनी मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून पदवीचे शिक्षण घेतले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होतेच, पण त्याआधी ते एक शिक्षणतज्ज्ञ व आदर्श शिक्षक होते. एक शिक्षक राष्ट्रपती होऊ शकतात ही आपल्या अभिमानाचीच गोष्ट आहे. ते श्रेष्ठ विचारवंत व व्यासंगी तत्वज्ञ म्हणून सर्वांना ज्ञात आहेत. म्हणून त्यांचा भारताचा तत्वज्ञ राजा असा गौरवाने उल्लेख उल्लेख केला जातो. वर्ण, भाषा, धर्म, संस्कृती, देश, वंश यांच्या पलीकडे जाऊन सर्व मानव समान आहेत, हा महान उपदेश डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितला. पाच सप्टेंबर हा दिवस सर्व शिक्षकांबद्दल आदर व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. आपल्या जीवनात शिक्षकांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार आहे. शिक्षक हे विद्यार्थ्यावर तसेच समाजावर चांगले संस्कार करतात. शिक्षक दिन सर्व शाळा व महाविद्यालयात उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी विद्यार्थी आपल्या शिक्षकांना भेट कार्ड, भेटवस्तू इत्यादी देतात. ऑनलाईन संदेश पाठवतात. विद्यार्थ्यांना या दिवशी शिक्षक बनता येते. ते दिवसभर शाळा चालवण्याचे काम करतात. या दिवशी शिक्षण क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. आपण नेहमी आपल्या शिक्षकांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे, तसेच नेहमी त्यांचा आदर व सन्मान केला पाहिजे. शिक्षकांसाठी, गुरुजनांसाठी मी एवढेच म्हणू इच्छिते की शिक्षक स्वतःसाठी जगताना दुसऱ्यासाठीही जगतात. अज्ञानाचा नाश करून समाजाला प्रकाशमान बनवतात.